लोकसभा निवडणुकीचं मतदान संपताच मतदार राजाच्या खिशाला कात्री लागायला सुरू झाली. महागाईत भर घालणारे दोन निर्णय जाहीर झाले. पहिला निर्णय तुमचा महामार्गावरील प्रवास महाग करणार आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने देशभरातील टोल टॅक्समध्ये वाढ केली आहे. त्यामुळे आता वाहन चालकांना सोमवारपासून अनेक टोल प्लाझांवर 3 ते 5% जास्त टोल टॅक्स द्यावा लागणार आहे. दरातील ही वाढ 1 एप्रिलपासूनच लागू होणार होती. मात्र चाणाक्ष यंत्रणेकडून लोकसभा निवडणुकांमुळे ही दरवाढ पुढे ढकलण्यात आली. मतदान पार पडलं आणि दरवाढीला मुहूर्त मिळाला. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सांगण्यानुसार हे नवे दर 3 जून अर्थात आजपासून लागू होणार आहे. देशभरातील सुमारे 1100 टोल प्लाझांवरील टोल दरात 3 ते 5% वाढ होणार आहे. हायवे अथॉरिटीच्या सूचनेनुसार टोल नाक्याच्या 20 किलोमीटरच्या परिघात राहणाऱ्या लोकांचे मासिक पासचे दरही वाढले आहेत. टोलवाढ झाल्यानं आता मालवाहतूक, प्रवास भाडे यावर काय परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडं अमुल कंपनीच्या दुधाच्या दरात प्रति लिटर मागे 2 रुपयांनी भाववाढ करण्याचा निर्णय नुकताच जाहीर झाला. त्यामुळे आता कामाचा आळस घालवणारा कटिंग चहाही महागण्याची शक्यता आहे. गुजरात मिल्क मार्केटिंग फेडरेशनने दूध दरवाढीचा निर्णय घेतला. आता इतर दूध कंपन्या काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलं आहे. लोकसभा निकालाच्या EVM machine उघडण्याच्या अगोदरच महागाईच्या झळा सुरू झाल्या. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्वसामान्यांचे बजेट कोलमडणारे काय निर्णय होणार याची काळजी सतावते.